इथं रेडी आहे menduvda आणि चटणी. इथं अजून होतात. इथे पलटी कर ना जरा. बिचारे दमून आले, तिला देव दे माझ्या आईशी. तर चला, तिघींनी तीन टॉप घेतलेले, ते घरी जाऊन दाखवते. आणि आणि हा हा मस्त आहे, नको राहू दे. आणि काल ना आई बाबा आलेले तेव्हा त्यांनी काजू आणले आणि इकडं आईंनी पीठ बनवून दिलंय. हॅलो, गुड मॉर्निंग, कशा आहात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असणार आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर चला, मस्त अशी सकाळ झालेली आणि दिवसाला सुरुवात पण झालेली आहे आणि दोघांसोबत Masti. अय्या, इथं बसायला आलाय, पाव खायला आलाय पाव. काल आईने बनवलेली वजडी. अय्या अय्या, इकडं बघ, स्वतःच्या हाताने खातोय. अरे वा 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 वा. अरे बस झाला ना, किती मोठा घास बाबा. खाऊ दे खाऊ दे. वा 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 वा. इकडे याने सुद्धा खाल्लंय. ये चल, थांब थांब थांब. हा खा खा, स्वतःच्या हाताने खायचा. हे बघ घास केलंय ना, खा. वा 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 वा. अरे वा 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 वा.
मम्मा मम्मा
युवांश कसं तोंड करतो?
मम्मा
युवांश तोंड कसं करतो?
मम्मा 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 मिनी मिनी गाडी इकडून चाललेली ना, तेव्हा तिकडे
हा हा, दाखव तुझी गाडी. युवांशला आणलेली गौरांशने घेतली. आता युवांशला नवीन आणून देणार. आणि नाचतो कसं युवांश?
अंडा
अंडा अंडा पाहिजे,
अंडा
अंडा पाहिजे. हा अंडा पाहिजे, अंडा पाहिजे, अंडा पाहिजे. आता या दोघांच्या करामती बघा. आणि मग अशीचा फुगा दाखवलेला का नाही काय माहिती, युवांच्या हातातून फुटलेला आहे. आणि हे असं होतं, लाइटिंग होती त्याला, लाइटिंग तर आहे.
आणि बघा, आणि फुगा फुटलाय
थांब थांब, ही लाइटिंग फुगा युवांशने फोडला
आणि तुला फुगा पण आहे.
आणि दुसरा फुगा गौरांश खेळतोय. आणि यो युवांश बघा कुठं बसलाय. हे इकडे बघ युवांशा,
मम्मा, नाही या फुग्याजवळ लक्ष दे.
बघ बघ.
<laughs>
काय गाडी चालवायला आलाय का इथं? हा, खिडकीन बसलाय. यो बसलाय, यो बसलाय.
फुका काढा देऊन
आता काय आणलाय त्याच्या काकानी जरा आवडीने, तर काय करायचा.
दुसरा काही
इथं जरा उजेड कमी येते.
ए फुगो,
आता भूक लागली वरडून वरडून. आता वाजले पावणे बारा.
झाला तो भात वापरून
दे इकडं बघू दे.
ए फुगू.
आई हे पाणी किती ठेवलास ग?
पाणी टाकलं मी
बघा थांब, आमच्या झाडावरची एवढी काढलेत.
टाकला
मस्त मोठी मोठी भेटली का तुला?
म्हणजे ते येत
यम्मी यम्मी तुमच्या झाडावरती यम्मी यम्मी.
तो बघ.
किंवा चल
चला आता जेवायचा. जरा आईच्या ब्लाऊजला बटन बसवत आहे. काच करशील काय ग? करून ठेव मग ते घालेल.
ते मशीनी बघायला पाहिजे कसं
मशनी बसायची इच्छा नाही माझी तर अजिबात. ए ए हे बघ, हे बघ कसं ढकला ढकली चालू झाले.
त्याला कारवाई
चड्डी भिजली, चड्डी भिजली. भिजू भिजू चड्डी भिजू.
येडे.
हे बघ, हे बघ आला बघ.
पैसे देत घर लाईट बिल.
हे बघ युवांश, युवांश बघ, युवांश बघ. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. अरे युवांश इकडं बघ, चड्डी भिजली याची. बघ बघ काय चाललंय बघ. जासय कर बघ कसं आहे. बघ बघ बघ. ए
लागल
तू धनुष्य बाण ठेव, डोल्या बिल्या जाईल हा. तू धर त्याच्या हातात.
दे दे इकडं. हा खेळा खेळा. तर आता वाजले ते म्हणजे चार, चारला पाच मिनटं. आणि मी सुद्धा थोडंसं जरा झोपले झोपले म्हणजे पाच दहा मिनटं पाच एवढी झोप येत होती ना, म्हणजे डोळे एकदम अक्षरशः हे करत होते. तर आता मी एका साईडला ठेवला आहे चहा. आता आईसुद्धा येईल पण, आणि युवांश तर अजून झोपलेला आहे. गौरांशला मी तीन वाजता उठवलं, कारण उठवलं नाही तर तो रात्रभर झोपणार नाही. आणि पाणी नाही, त्याच्यामुळं कपड्यांचा गठ्ठा असाच आहे. मशीनमध्ये पण काय कपडे लावायला भेटले नाही, पाणी नाही तर त्याच्यामुळं. तर आता चहा ठेवते. आणि पेरू एवढे छान झालेत ना, पण आता कोणच खात नाही. मस्त पेरू झालेत. तर चला आता चहा वगैरे पिते आणि मग बाहेर झाडू मारते. आई येईपर्यंत मग झाडू वगैरे मारून ठेवते. आणि जेवायला काय असणार आहे ते बघूया नंतर, आई आल्यावर समजेल काय बनवायचं आहे. तर गौरांशने पेप्सी खाऊन झालेले आहे आणि दुसरा पण घ्यायला गेले. कशाला सारखी पेप्सी, परत यायचं नाही गौरांश पेप्सी घ्यायला, तुझी संपली.
आणि ती कोणाचे?
आमच्या आहेत त्या. तुझ्या दोन नाही, एकच खायचे, आजारी पडशील, समजलं ना? अजिबात ऐकत नाही, पेप्स्या खायला पाहिजे. चला चहामध्ये दूध टाकते आणि चहा पिऊन घेते पहिला. आणि काल ना आई बाबा आलेले तेव्हा त्यांनी काजू आणलेत आणि इकडं आईंनी पीठ बनवून दिलंय आपलं डो मेंदूवड्याचं. तर एवढं पीठ त्यांनी बनवून दिलंय, तर याच्यात फक्त मिक्स करून टाकायचं आहे. तर बघूया आता नंतर थोडं मिक्स करून टाकते, बनवते. थोडासा चहा ठेवते कारण आई आणि मीच आहे, पण चहा पित नाही, काय माहिती पिते पण इथं पित नाही. तर आता मी घेतलं आहे झाडू मारायला, अंगणा साफ करायला. आणि हा अंगणा रोज आई आली शाळेतून कामावरून की मग साफ करून घेते. तर मी आता आम्ही आलो तर मग मीच करायला घेते. एवढं कामावरून येऊन पण ती हे सुद्धा करत असते, म्हणजे किती धावपळ होते तिची. र हे झाडून मग बाबाला भाकरी बनवणार आणि दुसरं काय काय काम असतं ते करणं, तिची कामं काय चालूच असतात. तर एवढा मोठा असा आहे आमचा अंगणा.
आणि ती सायकल मधून काढू आणि बाईकवर बांधून रस्सी
तुला जायचं आहे घरी?
आणि जाऊ.
मानकूर ए मानकूरला जायचं आहे का?
आणि काय करू, इकडं येऊ, मग पप्पा थांबवतील आणि मी गाडी गाडी फिरते सोडील, सायकल सोडील आणि ती घेईन घेईन आणि पाठीमागून
मानकूरला जायचं आहे का? बघ. हां हम्म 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 वा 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 वा.
टायरवर येईन.
तुला जायचंय मानकूरला? हा जायचंय? मग काल जायचं ना.
तू पण चल ना,
मी कशाला, मला अजून राहायचंय माझ्या आईसोबत.
नाही तू चल ना, तू तर मला पण
हा काय
नाही तू चल ना.
मी येऊ? कशाला मी येऊ? पप्पा आहेत ना घरी तिकडं.
माझ्या बाबाला दुपारी फोन कर आणि मी येतो जातो आणि आणि सायकलच्या काळा भरतो रूममधून आणि बा पप्पाला सांगतो लक्षी
हा हा हम्म जोरात बोल. रस्सी घ्या.
लच्ची आणा, ल ल लच्ची बांधा.
हा हा
पप्पाला सांगतो लच्ची बांधा तुम्ही,
हा सायकल बांधा रस्सी रस्सीने.
लच्चीने सायकल बांधा आणि आणि जावा
हम्म हा कुठं?
जावा जावा मी तुमच्या गाडी बघतो आणि तुम्ही जा या
जावा जावा पावा पावा
तुम्ही तुम्ही
जावल्यात या. काय बोलू त्याला सुचत नाही आहे.
तुम्ही जावला जा, तुम्ही जावला दा आणि नाही बाबाला पप्पा
हम्म पेटी पोटू पोटू बदाला. चला
बाबाला सांग.
चला, आमची चटणी बनवणी चटणी बनवलेली आहे. इथं आता कांदा कापलेला आहे, जरासं पाहिजे तेवढं मिक्स करायला ह्याच्यात करतो आणि मग मस्त टाकून देतो menduvda. चला, ही दोघं जण बसली तिथं, त्याची मम्मा आले बघा.
सांडी उतरू
ए बुद्धू,
आणि इथं menduvda.
नादानी उतरू या तुला चल.
ए बुद्धू,
ए मिरची होती, मिरची बाबू.
ए बड्डा गाड्या सावडून दे जोडी
चला, याच्यात एक दोनच होते नाही तर चिकटकते. हा काय झालं?
त्या पाणी बोलतो सगळं बोलाय.
ती री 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 ए लागेल हे बघ. ए बस खाली, खाली बस. तू कशाला उभं राहिला? तू मोठा आहे ना. हे बघ, ते फॅन चालू कर म्हणे, ऍडजस्ट फॅन. चलो menduvda खाओ.
छान खाली बस. आता जाऊन जाईल.
ये देखो menduvda. ए सोनू खाणार ना तू? बघते बघ, बघते बघ.
खाली बसवला म्हटला मला.
थांब. इथं रेडी आहे menduvda आणि चटणी. इथं अजून होतात.
तर ते
ए ते पलटी कर ना जरा. बिचारे दमून आले, तिला देव दे माझ्या आयुष्य तर
हिला दे. हा तर ये जे म्हणायला नको.
देते आणते. अर्धाच मिक्स केलाय मी. हा असू दे, हाय तुला थांब.
तैसंच काय नाही तर त्याला काढून
हा आले वा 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 वा, मस्त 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 खेळ चाललाय मस्त.
ओके पये
पैया
उचल त्याला, उचल.
पैया.
ये इथं ये.
यो शांत बाबू आहे, ही जरा आतरंगी बाबू आहे दोन.
घालावा असं.
ते झालं.
अय्यो पैया, आई पैया झाला. ऐ ए चला चला, आता चालत आम्ही शनिवारच्या बाजारात. रोज कुठं ना कुठं निघायचं. यांना लोकांना आईचांना भाजी घ्यायची. आम्ही अशीच चालत फिरायला तिघी. आम माझ्या जोडीची ती आसावरी, पनू, मी पोरांना घेऊन चाललो होतो आपला टाइमपास करायला असंच. पण गौरांशला जरा ताकद देऊन ठेवले, बघूया चला.
ए, ये.
चलो पिशवी एकच. जन्म जन्म का साथ. फॅन का बंद करू का? बंद कर मग. चल
उद्या शिट्या दिल्या त्या.
चला, चालत चालत चालत.
क्लिक क्लिक
प्लीज प्लीज नाही,
क्लिक
क्रिश. हा क्रिश क्रिश.
क्लिक क्लिक
चला क्रिश कडे.
बाण क्लिक बाण मारतो. क्लिक क्लिक.
इथं लेस कुठे आहेत?
काले काले दिसत.
नाड्या पण आहेत ग. हम्म.
ये काय है ब्लाउज पीस?
गोल्डन. ये बीच में का, बीच में का
वो कैसा मीटर? हो मस्त है.
और बीच में
सेम है ना?
यो मस्त है, ये मस्त है उलट. ये कैसा है? एकशे तीस रुपये मीटर.
वो ब्लैक वाला दिखा तुम्हें.
तो मस्त होता. हे बघ, बघायचं काम करायचं फक्त. चप्पल घ्यायची आहे मला, चप्पल. बाजार चप्पल वगैरे. मग ब्लॅक मस्त वाटतंय. ओढणी पाहिजे होती ना. तिथं पण मस्त होतं पण. तो बघ ते डिझाईन मधला तर बघ, ती बघ, तिने बघितलं. हा मी
ये मारली.
नको.
नाही चांगला दिसत.
हा ते बघ, तो ब्लॅक मस्त वाटतंय. हा इथं आंब्यांची शॉपिंग. गौरांश इथं सगळा फ्रूटचा. बाबा गौरांश अजिबात नाही थांबत. चांगला असते ना गोड. चला तिघींनी तीन टॉप घेतलेले ते घरी जाऊन दाखवते.
त्याच्यात कुठला कलर पण आहे बघ.
आणि आणि हा हा मस्त आहे. नको राहू दे योच,
लेमन कलर.
पण तो पण छान आहे. लावून बघू का? सांग ना इकडं. बा, हिने एकच घेतलाय आताची साडेतीनशे रुपयाचा, तर बोलतो पै- पैसे संपला. कोणी बघू ना लावून. तर चला आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि मस्त का स्वस्त राहा. गौरांश झोपलेला आहे. आमचा एक अं, पेंडू जागा आहे. ए इकडे पेंडू, इकडे इकडे. ये लवकर बाय करायला. पेंडू ये बाय करायला, ये लवकर.
आला बघ, बाय कर. ये बाय कर.
म्हणजे घालायला काही.
हा, बाय बाय. हे बघा पेंडूला कसा आला यो पेंडू.
Bye bye.
मला पप्पी दे, पप्पी दे. अ इथं इथं इथं. अम्मा माझ्या छक्कूला येतो. आणि बाय कर, bye.
Bye bye.
Good night.
Bye bye.
असा हा- बाबाला हात देतोय. हात दाखव ना, हात दाखव, हात. हा, Bye bye.
Bye bye.
हा असा असा
पादे पादे.
Bye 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 bye.
Bye bye. अगं बाई. आणि आणि good night, good night, good night बोल, गुड नाईट बोल, गुड नाईट बोल.
bus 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 bus.
बस झाल्या, पडतील तिकडे ते.
दोघे.
बोल bye bye, good night, good night बोल.
Anana.
आ ही कोण Chinese भाषा आहे का?
Anana.
Good night. चला बाय बाय.